आता यांचं असं म्हणणं आहे की जो शिर्केंचा जो विषय आहे तो छावा चित्रपटातून वगळा. तर पहिलेच सांगून ठेवतो तुम्हाला, अख्खा महाराष्ट्र खिजलेला आहे बरं का, नाही तर सगळा राग तुमच्यावर निघायचा. आणि दुसरी गोष्ट, शिर्के यांचा हा जो विषय आहे हा इतिहासामध्ये नमूद केलेल्याप्रमाणे जिथं जिथं त्याचा उल्लेख आलेला आहे तिथं तिथं त्यांचा नक्कीच उल्लेख झाला. आता छावा नावाची कादंबरी पहा किंवा भरपूर असे लिखाण तुम्हाला इतिहासामध्ये सुद्धा मिळतील की तिथं शिर्केंचा उल्लेख असा आलेला आहे की वतनदारीमुळे शिर्केचे व राजांचे वादविवाद मतभेद झाले होते, हे सर्वांना माहिती आहे इतिहासामध्ये. आणि इथपर्यंतच नाही तर जेवढ्या काही सिरियली झाल्या शिवाजी महाराजाबद्दल असो, आपल्या छत्रपती असो, त्यामध्ये सुद्धा हे शिर्के घराणं आहे तर याच्यामध्ये म्हणजे विद्रोह केला यांनी, कशासाठी तर मग वतनदारीसाठी, हे असं त्यामध्ये उल्लेख आहे आणि काही तसे समकालीन पुरावे सुद्धा आहे.
Sambhaji Maharaj बद्दल.
त्यानुसार या छावा चित्रपटामध्ये ते दाखवण्यात आलेलं आहे आणि हे म्हणतात की ते वगळा. अच्छा ठीक आहे वगळा, पण त्या चित्रपटामध्ये एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, त्यामध्ये शिर्के या नावाचा उल्लेख जरसाक बी झालेला नाही. त्यात फक्त गणोजी आणि इथे कान्होजी ते दोन पार्ट दाखवले आहे आणि त्यांच्यावर हा चित्रपट चालला आहे. तर आणि हे म्हणतायत की ते वगळा, तर भाऊ असं काही करू नका, कारण की हा महाराजांचा विषय, काळजाचा विषय आणि महाराष्ट्र खिजलेला आहे बरं का. आणि महाराजांनी जे काही भोगलं त्याच्या पुढं आहे ना अगदी या चित्रपटामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न मुळीच करू नका. महाराष्ट्र खिजलेला आहे. आणि यांचं मत पण बघा काय म्हणतात ते.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर छावा चित्रपट लक्ष्मण उतेकरांनी काढला. चित्रपट अतिशय दर्जेदार आहे, चांगला आहे, परंतु आजपर्यंत नाटक, कथा, कादंबऱ्या आणि आता चित्रपटातून सुद्धा, पुस्तकातून सुद्धा 70-80% इतिहास खरा दाखवायचा, मांडायचा सुद्धा, परंतु 10% 20% इतिहास असा चुकीच्या पद्धतीनं मांडायचा जिथं त्या महापुरुषांची बदनामी झाली पाहिजे. छावा चित्रपटामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक छत्रपती संभाजी महाराजांना, जे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आहेत, त्यांना ganoji Shirke, जे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे आहेत, यांनीच पकडून दिलंय, अशा पद्धतीचा चुकीचा आणि वादग्रस्त मजकूर त्या ठिकाणी त्या चित्रपटात दाखवला. अजून दुसरा आक्षेपार्ह मुद्दा आहे की छत्रपती Shivaji Maharaj आंचे जे पुत्र आहेत राजाराम राजे, यांना सुद्धा रामराजे अशा पद्धतीनं दाखवलं गेलं. अशा बऱ्याच वादग्रस्त गोष्टी आहेत, परंतु चित्रपट एका बाजूला अत्यंत वरच्या उंचीवर दाखवला, दुसऱ्या बाजूला मात्र अतिशय काही पात्र चुकीच्या पद्धतीनं दाखवले. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सेन्सॉर बोर्ड असेल किंवा चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत यांना विनंती वजा इशारा दिलेला होता की चित्रपटातील गणोजी शिर्केंना जे गद्दार ठरवण्यात आलेला आहे तो मजकूर तात्काळ वगळावा. आता मिळालेल्या माहितीवरून असं लक्षात आलं की चित्रपटाचे अर्थात छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी माफी मागितलेली आहे, परंतु माफी मागून प्रश्न चालणार नाही. 200-250 कोटी तुम्ही अगोदर कमवलेले आहेत. आता चित्रपटातून ganoji Shirke जे गद्दार दाखवण्याचा प्रयत्न आहे तो मजकूर तात्काळ वगळावा, तरच चित्रपट प्रदर्शित करावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये कुठेही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, कारण चुकीचा इतिहास.